आळेफाटा पोलीस स्टेशन अंतर्गत जे आपला आळे फाटा आहे त्या ठिकाणी एक इको 7 सीटर इको 8 तारखेच्या दरम्यान चोरीला गेली होती. त्याप्रमाणे 42/24 379 प्रमाणे गुन्हा दाखल होता आणि मी आल्यापासून गुन्ह्यांचं जे प्रमाण आहे ते चोऱ्यांचं 2-3 गाड्या चोरीला गेल्याचं लक्षात आलं. त्याप्रमाणे गुन्हा दाखल केल्यानंतर आमची टीम जी आहे API Badgujar आणि <clears throat> Dhumre यांना अशी माहिती मिळाली की ही जे गाडी चोरतायत ही आजूबाजूच्या परिसरातील आहेत आणि मौज मजेसाठी करत आहेत. त्याप्रमाणे ओतूर या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली, आमची टीम त्या ठिकाणी पोहोचली आणि त्यांनी त्या पद्धतीने त्या ताब्यात घेतलं. सदरचे जे मुलं आहेत ते विद्यासंघर्षित आहेत, लहान वयाचे असल्या कारणाने त्यांच्या आईवडिलांच्या समक्ष त्यांची चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांनी बऱ्याच गाड्या चोरलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जी इको जी आहे ती गाडी पण आपल्याला आपण जप्त केलेली आहे. तसेच इतर जुन्नर येथून एक बोलेरो गेली होती, ती पण आपण जप्त केलेली आहे. नगर जिल्ह्यातून एक गाडी जप्त केलेली आहे, चोरीला गेली होती ती जप्त केली आहे. असे टोटल 8,50,000चा 3 गाड्या आपण सध्या जप्त केलेल्या आहेत. त्यांच्याकडून अजून काही मिळते का माहिती आपण त्याप्रमाणे तपास करत आहोत. या आपल्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण आपल्या ज्या लहान मुलं आहेत त्यांच्या थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. मौज मजेसाठी गाड्या ते चोरतायत, परंतु त्यांचं भविष्य हे फार अंधारासारखं आहे, म्हणून आईवडिलांनी त्यांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. धन्यवाद.
सर, बऱ्याच वेळा जी मुलं जी आहेत, ही जी मुलं आहेत ती एका शाळेमध्ये वसतिगृहामध्ये होती, म्हणून त्यांची मैत्री आहे, तर त्या संदर्भात काय?
आता विधी संघर्षित बालक असल्यामुळे त्यांचे नाव काय आपण डिस्क्लोज करणार नाही, परंतु आता हे जे आहे मौज मजा करणे, कुठेतरी गाडी विकत चोरणे आणि कोणातरी विकण्यासाठी प्रयत्न करणे, परंतु लहान वयाचे असल्याने आणि आसपास असल्यामुळे गाडी काही विकली जात नाही आणि त्याच्यामुळे हे गाड्या तशाच त्याच्याकडे मिळून आलेल्या आहेत.
नाही.
अंदाजे त्यांचं वय किती आहे आणि कुठले आहेत?
हे सगळे 18 वर्षाखालील आहेत आणि ओतूर गावातील आहेत.
अशा मुलांच्या पालकांना आपण काय सांगणार?
तेच की सांगितलं की आपल्या पालण्यावर पालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आपले मुलं कुठं जात आहेत, काय करतायत, रात्रीचं काय करतायत, गाडी आणलेली आहे तर कुणाची आहे, काय आहे, पूर्णपणे आपण त्यांच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.